शांता, ती शेजारीन माझ्या सासूला माझ्याबद्दल चुगल्या केल्या.
हा मॅडम.
तू चल माझ्यासोबत.
चला, तिचं तर काही खरं नाही. कुत्री मेली. ए डुक्कर तोंडाची, नेक बाहेर. तुझा जाळ झाला. हिचं तर आज काही खरं नाही. नेक बाहेर.
काय काय चिमणीवाणी तोंडाचे, काय गोंधळ करायला लागलेस?
ए, तिला काय बोलाल्यास? मला बोल की. आणि होय का ए, माझ्या सासूला तू माझ्याबद्दल काय चुगल्या केल्यास?
करते चुगल्या, काय करणार आहेस? आज चुगल्या केल्या, उद्या तुझा संसारच मोडते.
शांता,
संसार मोडते डुक्कर तोंडाची. नाही तुझे आज हाडकं मोडून तुझ्या नवऱ्याच्या हातात दिले ना तर माझं बी नाव शांता नाही. कुत्री मेली भवानी, तुझं तर काही खरं नाही.
शांता, बस झालं, चल.
तुझा जाळ झाला.
शांता, आज तू माझ्यासाठी लय केलंस. चल, तुला पिझ्झा बर्गर खाऊ घालते.
नाही, नको मॅडम.
मग शांता, काय पाहिजे तुला?
मला पाच तोळ्याचं गंठन पाहिजे.